आणव उमरे कावे એટલે આને તો કાડે મેડમ એક આપલા તો આપલે એક નવીન પ્રોડક્ટ લોન્ચ झाले બગા એન્ટ એડિક્શન એન્ટ એડિક્શન તો ખૂબ ચાંગ રિઝલ્ટ આલે માડમ જો મસ્ટર પણ તો કાય રિઝલ્ટ આલે કસા આલે તો માડમ આપલે ગડ માડમ કોડન જ વિચારું નમસ્કાર મેડમ નમસ્કાર તો મેડમ किती દિવસ पासून તું કેટલી દિવસ पासून ડ્રિંકર હોતે 10 થી 12 વર્ષ झाले 10 થી 12 વર્ષ અને किती મજે થોડા પ્રમાણ હતો કે જસ્ત પ્રમાણ હતો જસ્ત પ્રમાણ હતો હા દિવસવારના છે ને દિવસના તો असेल आणि मग मॅडम आपलं अँटी अडिक्शन आलंय बघा किती दिवस झाले चालू केल्याला तीन आठवडे झाले तीन आठवडे मग तुम्हाला काय जाणवलं मॅडम तीन आठवड्यात आपल्या मॅडम तीन आठवड्यामध्ये नाही का ज्या दिवस आपण दिले ना त्यांना त्या दिवसच्या दुसऱ्या दिवशी पासून त्यांनी ब्रेकला हातच नाही लावले अरे दुसऱ्याच दिवशी दुसऱ्या दिवशी रे बघा एवढं खतरनाक प्रोडक्ट आहे आपलं पाडम एवढं बारा पंधरा वर्षापासून पीत होते ज्याने दुसऱ्याच दिवशी जिंकला आणि म्हणजे फिरॅकल करणार प्रोडक्ट आणि ते ते म्हणते जे नशा करीत होत ना आता नाही का तांबा पण खाते आणि नाही का हे पण खाते खाते त्याची पण नसेल त्यांना मात्र बघा मामा खात होते तंबाखू पण खात होते आणि ड्रिंक पण दहा बारा वर्षापासून करत होते पण म्हणजे त्याची टेस्ट बदलली एवढं खतरनाक प्रोडक्ट आहे म्हणजे विश्वास पण नाही बसत तर नाही का विश्वासाने आपण लोकांना हे प्रोडक्ट देऊ शकतो आणि ऍज अ गुड कर्मा प्रत्येक कुटुंबात हे सांगून करू शकतो तुम्हाला काय वाटतं का मॅडम शंभर टक्के हे प्रोडक्ट घराघरात पोहोचलं पाहिजे पोहोचलं पाहिजे मला मॅडम त्याच्यावर आहे मला दहा जणांच्या ऑर्डर आले आल्या शॉपला शिल्लक नाही अरे बापरे बघा म्हणजे आपलं प्रोडक्ट अवेलेबल नाही मागणी मॅडमला दहा लोकांची ऑर्डर पण आलेली मॅडमने ऑर्डर पण टाकली पण अवेलेबल नाही एवढे खतरनाक रिझल्ट आपल्या अँटी ऍडिक्शन प्रोडक्टचे तरी हे नवीन प्रोडक्ट आहे आणि प्रत्येक कुटुंबात आपण एक म्हणजे नाही का नवीन जीवनदान लोकांना देऊ शकतो प्रत्येक कुटुंबात नाही का जो खर्च तिला जाऊन करतोय ना तो पैसा जर वाचला तर कोणाचं तरी कुटुंब सुखी होणार आहे तर तुम्हाला काय वाटतं मॅडम किती कुटुंबापर्यंत जाणार तुम्ही मॅडम नाही का प्रत्येक गावामध्ये पंच्याण्णव टक्के लोक येणार नशेकरी झालेले जाणार मॅडम तुम्ही घरामध्ये जाणार का स्वतः मॅडम स्वतःज घेतलाय पण केलं ऍडिक्शनच्या पाठीमागे मागे मॅडम तिथपर्यंत पोहोचणार म्हणजे पोचणार तर एवढं खतरनाक प्रोडक्ट आहे दोनच दिवसात मॅडमला रिझल्ट आलाय प्रत्येकाने हे प्रोडक्ट जे जे ड्रिंक करतात नशे करतात ज्यांना अडिक्शन आहे त्यांनी वापरलं पाहिजे विशू हेल्थ वेल्थ नस